हा पेपर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. ब्लड टेस्ट केल्या जातात, युरिन टेस्ट, एक्सरे, त्याच्यानंतर बाकीचे जेही नॉर्मल नॉर्मल टेस्ट असतात बॉडी चेकअपमध्ये, त्या सर्व test zero eighty six form number zero eighty six मध्ये कव्हर केले जातात. पूर्ण हाताचे पायाचे तुमचे ठसे घेतले जातात. English language is not for official language. आपला पासपोर्ट तर आहे इंग्लिशमध्ये, तर त्या पासपोर्टला रशियनमध्ये ट्रान्सलेट करून आणि त्याची नोटराईज करून ॲडव्होकेटकडून हे करणं गरजेचं आहे. या सर्व ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स ट्रान्सलेट आणि नोटरी मागणार आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट मिस करत असाल तर तुम्हाला रशियामधून परत इंडियाला पाठवलं जाऊ शकतं, तुम्हाला फाईन लागू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा ट्रेंडिंग टॉपिक म्हणजे रशियामध्ये तुम्ही एमबीबीएसला जर जाताय तर तुम्ही कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, तिथे उतरल्यानंतर तुमचे कुठले डॉक्युमेंटेशन हे खूप इम्पॉर्टंट आहेत. तर एअरपोर्टपासून स्टार्ट करूया. जेव्हा तुम्ही रशियामधल्या कुठल्याही एअरपोर्टवरती उतरताय तर तिथे तुमचं इमिग्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एक इमिग्रेशन पेपर भेटतो, जसा की हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. हा पेपर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. या पेपरच्या बेसिसवरतीच तुम्ही रशियामध्ये एंटर झाले आहात हे पूर्ण सिद्ध होतं. तर या पेपरला पूर्ण तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही रिटर्न इंडियाला येता तेव्हा हा पेपर तुमच्याकडून घेतला जातो, जमा करून घेता परत एअरपोर्टवरती. तर सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे immigration paper. Okay, second point म्हणजे रजिस्ट्रेशन. तुम्ही पर्टिक्युलर कुठल्याही युनिव्हर्सिटीला जात असो, यारोस्लावल असो, त्वेर असो, खबार्दिनो असो, नॉर्थ कॉकेशियन असो किंवा इंगुश असो, तर तुम्हाला तिथे पोहोचल्यानंतर तिथल्या तिथलं रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्ही राहत आहे तिथले रजिस्ट्रेशन करणं खूप मॅन्डेटरी आहे. म्हणजे पोलीस रजिस्ट्रेशन म्हणतात त्याला. आणि ते रजिस्ट्रेशन तुम्हाला विदिन सेव्हन डेजमध्ये करायचं आहे. जर सात दिवसाच्या आतमध्ये तुम्ही जर रजिस्ट्रेशन जर केलं नाही तर तुम्हाला फाईन लागू शकतो. This is the second point. Third point म्हणजे व्हिसा एक्सटेन्शन. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही युनिव्हर्सिटीसाठी तुम्ही रशियामध्ये जर ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला इंडियामधून जो व्हिसा लागतो तर तो मिनिमम थ्री मंथचा असतो. जर थ्री मंथचा व्हिसा जर तुमचा दोन दोन महिने जर कंप्लीट जर झालेले असणार तर तुम्हाला विधि एक महिन्याच्या एक्सपायरी डेटवरती तुम्हाला तो डॉक्युमेंटेशन सर्व सबमिट करावं लागतं तुम्हाला फॉर व्हिसा. जे तुम्हाला डॉक्युमेंटेशन सबमिट करायचं आहे ते पासपोर्ट कॉपी आहे, इमिग्रेशन पेपरची झेरॉक्स आहे, रजिस्ट्रेशनची स्लिप आहे, या सर्व गोष्टी व्हिसा एक्सटेन्शनसाठी तुम्हाला जमा करायच्या आहे. हा झाला थर्ड पॉईंट. थर्ड पॉईंट झाल्यानंतर रशियामध्ये तुम्ही उतरल्यानंतर तुम्ही युनिव्हर्सिटीला पोहोचता. युनिव्हर्सिटीला पोहोचल्यानंतर इन्शुरन्स इन्शुरन्स हा खूप महत्वाचा आहे. इन्शुरन्स पेपर युनिव्हर्सिटी मॅन्डेटरी मागते, तर युनिव्हर्सिटीला इन्शुरन्स पेपर हा तुम्हाला द्यावाच लागतो. सो लगेच उतरल्यानंतर तुम्ही तुमचा इन्शुरन्स लगेच काढून घ्यायचा आहे, because हा इन्शुरन्स दरवर्षी तुम्हाला एक्सटेंड करत राहायचा आहे. जर तुम्ही सेकंड इयरला जरी जाता आहात, तुमचा इन्शुरन्स एक्सपायर होतोय तर तुम्ही तो एक्सटेंड करून घेणं हे मॅन्डेटरी आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, फिफ्थ पॉईंट म्हणजे नार्कोटिक टेस्ट. नार्कोटिक टेस्ट का करायची असते, याचं काय महत्व आहे? खूप सारे म्हणजे ऍक्च्युली या सर्व टेस्ट आणि याच्यामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये जातात, पण हे मॅन्डेटरी आहे पहिल्या वर्षीसाठी आणि दुसऱ्या वर्षापासूनही यामधल्या पन्नास टक्के टेस्ट खूप मॅन्डेटरी आहेत. जसं आपण आता बघूया आहे नार्कोटिक टेस्ट. नार्कोटिक टेस्ट ही ग्रीन कार्डसाठी खूप महत्वाची आहे. जसं आपल्या इथं आधार कार्ड असतं तसं त्यांच्या इथं ग्रीन कार्ड असतं. ग्रीन कार्ड म्हणजे तुम्ही तिथले लोकल आधार कार्ड घेतलेलं आहे यालाच ग्रीन कार्ड म्हणू शकता. म्हणजे तुम्ही तिथे तिथले टेम्पररी रेसिडन्स झाले आहेत त्याला म्हणू शकतो ग्रीन कार्ड. तर ग्रीन कार्डसाठी नार्कोटिक टेस्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे medical test, form number eighty zero eighty six म्हणतात. तर त्या झिरो एटी सिक्स मध्ये मेडिकल टेस्ट, त्याच्यानंतर तुमच्या ब्लड टेस्ट केल्या जातात, युरिन टेस्ट, एक्सरे, त्याच्यानंतर बाकीचे जेही नॉर्मल नॉर्मल टेस्ट असतात बॉडी चेकअपमध्ये, त्या सर्व test zero eighty six form number zero eighty six मध्ये कव्हर केल्या जातात. यानंतर पॉईंट नंबर सेव्हन जर म्हणाल तर ग्रीन कार्ड. ग्रीन कार्ड जसं मी बोललो नार्कोटिक टेस्ट ग्रीन कार्डसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तशाच पद्धतीने नार्कोटिक नार्कोटिक टेस्ट केल्यानंतर तुम्हाला ग्रीन कार्डला अप्लाय करायचं असतं ते म्हणजे इमिग्रेशन ऑफिसमध्ये जाऊन, म्हणजे सिटीमध्ये एक इमिग्रेशन ऑफिस असतं, त्या इमिग्रेशन ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हे ऍप्लिकेशन करायचं असतं. त्यानंतर तिथे ते बायोमेट्रिक्स करतात, पूर्ण हाताचे पायाचे तुमचे ठसे घेतले जातात, त्याला बायोमेट्रिक म्हणतात. हे पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर within a next ten to fifteen डेजमध्ये तुम्हाला इमिग्रेशन इमिग्रेशन ऑफिसमधनं ग्रीन कार्ड कलेक्ट करायला मेसेज येतो. ही आहे ग्रीन कार्डची प्रोसेस. त्यानंतर डॉक्युमेंट ट्रान्सलेशन आणि नोटरी. बघा विद्यार्थी मित्रांनो, रशियामध्ये English language is not for official language, म्हणजे इंग्लिश लँग्वेज ही ऑफिशियल नाही आहे, त्यांची ऑफिशियल लँग्वेज आहे रशियन लँग्वेज. सो आपला पासपोर्ट तर आहे इंग्लिशमध्ये, तर त्या पासपोर्टला रशियनमध्ये ट्रान्सलेट करून आणि त्याची नोटराईज करून ॲडव्होकेटकडून हे करणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी कुठेही जर जाताय तुम्ही टेस्ट करायला, कुठेही तुम्ही जाताय म्हणजे इमिग्रेशन, रजिस्ट्रेशन, ग्रीन कार्ड या सर्व ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स ट्रान्सलेट आणि नोटरी मागणार आहे. सो विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पोहोचल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट पासपोर्ट नोटराईज आणि ट्रान्सलेट करून घेणं खूप मॅन्डेटरी आहे. या सर्व प्रोसेस खूप महत्वाच्या आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही कुठूनही ऍडमिशन घेत असाल, कोणत्याही कन्सल्टंटकडून ऍडमिशन घेत असाल तर या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट मिस करत असाल तर तुम्हाला रशियामधून परत इंडियाला पाठवलं जाऊ शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, या सर्व गोष्टी सर्व टाइम टू टाइमच झाल्या पाहिजे. तुम्ही त्या एक्सपायरी एक्सपायरी झाल्यानंतर जर करत असाल तर तुम्हाला फाईन पडू शकतो, अदरवाईज तुम्हाला इंडियाला परत येऊन आणि परत नवीन इमिग्रेशन करायला लागू शकतं. सो काळजी काळजी घ्या, तुमचीही काळजी घ्या आणि तिथे थंडी पण भरपूर सारी असते, तुम्ही तिथे जाऊन स्वेटर वगैरे घाला. त्यानंतर डॉक्युमेंटेशनचीही काळजी घ्या आणि best of luck for your Russia M B B S. Thank you.